हॅलो हाय, मी Jayashri Patil vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आता सकाळचे वाजलेत साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघतोय गावी जायला. व्हिडिओ केला नाही काही पॅकिंगचा वगैरे आणि डायरेक्ट गावी जाण्यासाठीच निघालो. तर आता कार्यक्रम आहे लग्नाचा वगैरे, तर त्याच्यासाठी आम्ही गावी जाणार आहे. आणि तर बघू आता लग्नाचे काय काय व्हिडिओ आहेत. लग्न आहे माझ्या बहिणीच्या मुलाचं, तर बहिणीच्या घरीच जाणार आहे, तर तिकडचेच व्हिडिओ तुम्हाला येतील आता लग्नाचे वगैरे, हळदीचे. तर चला बघू काय काय आता म्हणजे कसं काय एन्जॉय करतोय किंवा काय असेल ते ते तुमच्याशी शेअर करते मी. आणि आता जाणार आहे, सकाळची पहाटेची ट्रेन आहे, दुपारी आम्ही पोहोचेन कदाचित, तर ते पण तुमच्याशी शेअर करते. बघू रस्त्यात कसं काय शूट होईल तेवढं मी शेअर करेन तुमच्याशी, आणि बाकी मग गेल्यानंतर गावीच शेअर करेन काय असेल ते. चला आता गावी जायचं आहे. सकाळचे साडेचार वाजले तर खूप अंधार आहे.
जाऊ दे अण्णा.
आता मडिलग्यामध्ये येऊन थांबलेलो आहे आम्ही आणि आता गंगापूरमध्ये जायचं आहे बहिणीच्या गावी. तर मुलं येत आहेत घ्यायला आम्हाला. ऊन आले तोंडावरती. वाजले किती किती वाजले रे? सकाळी पाच वाजता निघालो, संध्याकाळी आता पाच वाजले बरोबर. पाच वाजता बरोबर पोचलो, उतरलो आम्ही इकडे.
ब्लॉग काढलाच नाही ना अजून?
हां
ब्लॉग काढ.
काढणार की. छान वाटतं इकडं पण, वातावरण एकदम मस्त आहे. चला घरी पोहोचल्यावरती बघू. प्राची आहे इकडेच गंगापूरमध्ये. आलेलो आहे बहिणीच्या घरी आणि मस्त वाटते, फ्रेश वाटते एकदम. बहिणीच्या घरी इकडे आलो आहे. बहीण धारा काढते मशीनच्या आणि इकडे आहे बहिणीचं घर म्हणजे असं.
खूप छान आहे. तीन बेडरूम आहेत, हॉल आहे, किचन आहे आणि वरती टेरेसवरती पण एक रूम काढलेला आहे सध्याच्या. आणि खूप छान वाटते इकडे. हे आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ काढला होता चैतन्याने, घराचा दाखवतो म्हणून असं तो काढत होता. आणि हा बसला माझ्या भावाचा मुलगा चे चेतन. आणि खूप छान असं मोठं घर आहे बहिणीचं माझ्या, नवीनच बांधलेलं आहे. पहिलं जुनं घर आहे त्यांचं तिकडं गावामध्ये. आणि हे इकडं रोड टचला साईडलाच आहे, रोडच्या बाजूला खूप छान असं घर बांधलेलं आहे. आणि आज होत्या बुंदी पाडायची होती, कारण मामी आली होती हसूरवरून बुंदी पाडण्यासाठी. आणि बुंदी पाडून त्याचे लाडू बनवायचे होते. तसे आम्ही भर दिवसभर बुंदी पाडतच होतो आणि दिव एक वरती येणं जाणं खाली चालू होतं. हे इकडे दोन भांडे ठेवलेले आहेत, ही बुंदी पाडलेली आहे. हे एक मोठा टोप आहे, ह्याचे नऊशे लाडू झाले होते. नऊशे लाडू आम्ही बांधले होते. त्यांच्या भावकीतल्या वगैरे बायका वगैरे आल्या होत्या. आणि हे बुंदी पाडून इथं मामी आणि वहिनी आमच्या बुंदी पाडत होत्या. आणि बुंदी पा पाडून झाल्यानंतर मग बायका आल्या आणि मग भरपूर म्हणजे भरपूर बायका आल्या होत्या. तर नऊशे बुंदी एक तासाभराच्या आत आम्ही लाडू नऊशे लाडू आम्ही बांधून झाले होते आमचे. खूप छान. आणि चिवडा पण केला होता, चिवडा पण भरपूर होता. तर तेच आवरावर करायची होती, त्याच्यासाठी मी आधी गेली होती आठ दिवस एक. आणि इकडे जेवणाची तयारी चालू होती, इकडे मी जेवण पण बनवत होते.
लॉक व्यवस्थित व्हायला पाहिजे.
चालू आहे ना.
चला, आणि एक प्लेट आणा की, आणि एक प्लेट.
चालू झालेलं आहे.
काय पाहिजे?
प्लेट
प्लेट आणि
प्लेट घे, बसू काय?
बसा की तुम्ही इथे बसा. नवऱ्याकडे सरका. नवऱ्या नवऱ्याकडे तिकडे बसा, नवरीकडे तिकडे बसा.
नवऱ्याकडचंच घे. नवरीकडचं कोण आहे?
त्यांना बसू दे. तुम्ही बसता, बसा तात्पुरते.
बसा की तात्पुरतं, त्याला काय.
तिला काय फक्त तिकडे पोचते का अक्षता उडायला.
हा
अक्षता त्यांच्याकडे द्यायचं. कुठं होती मग?
हा, यांच्या यांच्या वेळी द्यायच्या, हळदीच्या वेळी द्यायच्या,
तांदूळवाडी तांदूळ आमचं.
राहू दे पाटाला, एक जण पाटावर यायला पाहिजे कशाला.
नाही नाही आमचं.
हळदीच्या वेळी द्यायच्या. हो, हळदीला जाणार आहे मग.
नाही नाही नाही, आधी द्यायला पाहिजे. त्यांच्यावर कधी अडचण आली
आता
नाही नाही, पूनम
का
जाणार की आता गिर
आले, पूनम आले की आज.
उद्या दिवे की. हा,
पोच होत्यात घ्या.
सरका.
चालू करा ब्लॉग.
आरती द्या, सरका तिकडं.
हम्म.
टोपी कुठं आहे?
कोण सर, कोण
टोपी आणि आणि
टोपी हो तुम्हाला.
अर्धा कारभार.
नाही, मी म्हणते एकटा बसाय म्हणजे इकडं आली.
आरती सरका तिकडं बसायला.
इकडं सर
सरका पुढं आधी.
पाणी नको आता का पाहिजे?
पाहिजे की पाणी प्यायला ना त्याला.
असू दे, इकडे द्या की पाणी त्यांच्याकडे.
दोघांनी शब्द ऋषिकाय नमः, त्रिविधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मोदराय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, नाशयाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, उपेंद्राय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणव श्री देव इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः. कुलदेवत कुठलं?
हा नाही नाही.
तुमचं नसेल ग्रामदैवत होय. कुलदेवताभ्यो नमः, द्वितीय देवता नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, भैरव देवताभ्यो नमः. त्यांचं काय कुलदेवत कुठलं आहे? ग्रामदैवत लावा फोन.
थांबा लावते.
हे आहे ना अक्षदा बांधणे म्हणतात, कारण कोणा कोणी म्हणजे काही अडचण वगैरे यायला नको त्याच्यासाठी आधीच बांधून घेतात. काही काही लोकं एक एक महिना बांधून घेतात, तर हे तर एक दोन तीन दिवस आधीच बांधून घेतलं होतं, जास्त दिवस काही लेट हे केलं नव्हतं. पण कारण का काहीतरी कोणीतरी म्हणजे सिरियस वगैरे असेल किंवा काही असेल तर ते मध्ये प्रॉब्लेम नको यायला. खूप लांबचे असे हे असतात ते होतं, म्हणून त्याच्यासाठी थोडंसं हे बांधून वगैरे घेतात अक्षदा, म्हणजे नंतर काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि ज्या तारखेला आपण अक्षदा वगैरे हे करायचे ठरवले असतात त्या ह्याच्यात म्हणजे व्यवस्थित अक्षदा टाकून होतात. तर तो कार्यक्रम आपल्याला काही थांबवू शकत नाही, अशा ह्याच्यामुळे हे अक्षदा बांध बांधून घेतात. हे पण मी पहिल्यांदाच बघितले, मलाही माहिती नव्हतं की अक्षदा अशा पद्धतीने बांधतात. अक्षदा बांधतात म्हणजे मला आम्हाला वाटलं की अक्षदा घेत असतील, काहीतरी मंत्र म्हणत असतील आणि नंतर मग अक्षदा बांधून ठेवत असतील असं. नाहीतर हे सगळं साहित्य जेवढं आपल्याला अक्षदाच्या वेळी लागतं, लग्नाच्या वेळी लागतं, तेवढं साहित्य त्यांनी सगळं जमा केलं होतं. म्हणजे सगळं सांगितलं होतं त्यांनी, ते सगळं आम्ही एकत्र केलं होतं आणि त्याच्यानंतर ते विधीपूर्वक सगळी तयारी करून घेतली होती. आणि हे अशा पद्धतीने हे करतात हे मला पहिल्यांदाच मी बघितलं, ते म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
आसुबाई देवताभ्यो नमः, स्थान देवताभ्यो नमः, वासना देवता नमः, मातृदेवता नमः, पितृदेवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समनिर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु देवताभ्यो नमः, श्री तुळजाभवानी देवताभ्यो नमः, सात्यसर देवता नमः, रेणुका देवताभ्यो नमः, भुजाबाई देवता नमः, चिमाबाई देवताभ्यो नमः, तळीमाऊली देवता नमः. सानम लक्ष्मी कवसललाट पटले वृक्षं स्वरमोदरं ग्रामो राजमने संस्थे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न कटे समीप नवरा घेऊन या वागरा गृहे ते मधुकर पूजन करा अंतर्पटाते तरा दृष्टा दृष्टवदान करता दोघे करावी उभी वाजंत्रे भोगणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. पाच बायका बोलावल्या हळदी बोलावल्या.
एम गेलो एम गेलो तिकडे जा, एम जा.
तिकडं बाहेर उभा राहायला पाहिजे त्या पाटणं.
ए नको काय अलर्जी आहे मग लेकाच्या लग्नात नको म्हणायला नसतंय.
पलीकडे जा तू.
निघालो की मी लाव.
हा
ए लाव बाबा वर.
लावतो बाई तू हो तिकडे. तू लांब नको. होय
अगं देश पाटलाचे दोघं आहेत या की.
पुढे कोण फोन लावते मला कुठं लावू नको. तू तिकडं.
इकडे ज काजल आहे ना, ती दुरडी घेऊन आली होती, माझ्या बहिणीची मैत्रीण, म्हणजे बाजूलाच राहते तिथं. आणि आतमध्ये जागरणीचा कार्यक्रम होता आज, जे जागरण करायचे असते रेणुका मातेचे देवीचं जे देव आहे त्यांच्या घरी त्यांना करावं लागतं. आणि बरेच दिवस बहिणीने माझ्या केला नव्हता म्हणताना आम्ही ते करूनच मग नंतर आपण लग्नाच्या सगळ्या मुहूर्तांना चालू करू शकतो. तर तिकडे आतमध्ये ते चालू होतं आणि इकडे घेऊन आले तर इथं पण मुटका वगैरे टाकून पाणी टाकून आतमध्ये घेतात. इकडची पद्धत आहे अशी, सगळे म्हणजे सगळीकडेच हे आहे असं. आणि खूप छान असं पद्धतीने करतात, वेगवेगळे पद्धत, काय काय भरपूर काय काय नवीन नवीन शिकायला भेटतं आहे. माहिती नाही ते आपल्याला माहिती होतं. ही प्राचीने रांगोळी काढलेली आहे, खूप छान रांगोळी काढली प्राचीने.
सागर सकाळी
कापराच्या ज्योती जळत्या देवी समोरे, कापराच्या ज्योती जळत्या येजू समोरे.
आरती करीते देवीला सागर सकाळी, आरती करीते देवीला सागर सकाळी,
अग पंचारती ओवाळी ते देवी समोरे, पंचारती ओवाळी ते येजू समोरे.
आरती करीते देवीला सागर सकाळी, आरती करीते देवीला सागर सकाळी.
आणि इकडे जागरण होते रेणुका देवीची. आणि रेणुका देवीचे जागरण म्हणजे तीन वर्षातून एकदा घालतात, पण हे काय माझ्या बहिणीच्या इकडे घातली नव्हती, जागरण केली नव्हती बरेच वर्ष. म्हणून लग्नाच्या आधी हे लग्न जर असेल ना मुलाचं तर करावीच लागते आधी, तर ते केली होती जागरण त्यांनी. आणि असे तीन चार दिवस सलगच कार्यक्रम होते, रोज एक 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 कार्यक्रम आम्ही पार पाडत गेलो आणि पार पाडायचा होता. तर त्याच्यासाठी आज पहिल्या दिवशी जागरण होती आणि जागरणीच्या नंतर मग बाकीचे कार्यक्रम वगैरे असतात. तर हे काय जागरण रेणुका मातेचं आहे. आणि इकडे आमच्या वहिनीने गारवा आणलेला होता. गारवा म्हणजे दुरड्या आणतात बनवून, आणि ह्या दुरड्या वगैरे आणल्या होत्या, हे सोडायच्या वगैरे असतात, उखाणे वगैरे घेतात. खूप छान असा कार्यक्रम आहे.
मला काही नाही ऊन माझ्या परपंचाला,
मला काय नाही
ए मागे जरा की आरती, मागे जरा.
मोबाईलवर मोबाईलवर
कडकून होईल बघ, बाकी काय नाही.
या इथं बसते.